नमस्कार, नयन मराठी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण झणझणीत चरचरीत तोंडाची चव वाढवणारी पितृपक्ष स्पेशल सर्वांची आवडती थापी वडी कशी बनवायची याची रेसिपी बघतोय. ही वडी थापून केली जाते, त्यामुळे हिला थापी वडी असंही म्हणतात आणि पूर्वीच्या काळी ही वडी पाटावर थापली जायची, त्यामुळे काही लोक याला पाटवडी असंही म्हणतात. रेसिपी करायला अगदीच सोपी आहे, पण ह्या वड्या बनवत असताना पिठाच्या गुठळ्या होतात किंवा मग वड्या घशात दाटल्यासारख्या होतात. असं होऊ नये यासाठी ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही टिप्स शेअर केले आहे, त्यामुळे रेसिपी संपूर्ण बघा. रेसिपी सुरू करतोय, पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल म्हणजेच नयन मराठी रेसिपीवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात करू.
आज आपण थापी वडी बनवणार आहे. थापी वडी किंवा कोणी पाटवडी असंही म्हणतात. तर त्यासाठी मी इथं 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तर तुम्हाला किती प्रमाणात वड्या करायच्या त्यानुसार बेसनाचं प्रमाण घ्यायचं आहे. तर घरातील कोणतीही वाटी किंवा भांडं घेऊ शकता. तर मी इथं 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि सध्या त्यासाठी 1 वाटी इथं पाणी घेतलं आहे. संपूर्ण पाणी आपल्याला 1.5 वाटी वापरायचं आहे. तर मी इथं पीठ मिक्स करण्यासाठी 1 वाटी पाणी घेतलं आहे आणि अर्धी वाटी पाणी आपण फोडणीमध्ये वापरणार आहे. तर आता हे झालं बेसन पीठ. त्यानंतर आपण छोटंसं वाटण बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घेतली. त्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घेतली, थोडेसे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. त्यानंतर मिरच्या घेतल्यात 9 ते 10. आता ह्या पाटवड्या किंवा मग थापी वडी ही थोडीशी चरचरीत असते, त्यामुळं मी इथं मिरच्या जास्त प्रमाणात घेतल्या. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर थोडेसे जिरे घेतले. आता याचं आपण थोडंसं वाटण करून घेणार आहे. त्यानंतर आपण घेतलेलं बेसन ह्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता हे बेसन पीठ इथं मी चाळून घेतलं आहे, त्यामुळे आपल्याला गाठी मोडायला सोपं जातं. आणि 1 वाटी बेसनासाठी आपण इथं 1 वाटी यात पाणी घालतोय, पण हे पाणी घालताना आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं पाणी जर आपण एकदाच घातलं तर आपल्याला गाठी मोडायला थोडंसं अवघड जातं, म्हणून थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ मिक्स करण्यासाठी मी इथं व्हिस्कर घेतलं आहे. तुम्ही हाताने मिक्स करू शकता किंवा चमच्याने मिक्स करू शकता. या पद्धतीने आपण पीठ मिक्स करून घेतलंय, सगळ्या गाठी मोडून घेतल्या. या पद्धतीने पीठ मिक्स केलं की आपल्याला आपल्या थापी वड्यामध्ये गाठी राहत नाही, त्यामुळे आपण आधीच हे पीठ मिक्स करून घेतोय.
पीठ मिक्स करून झाले, त्यानंतर आता आपण वाटण करून घेतोय. आता वड्यांच्या फोडणीसाठी मी एक कढई गरम करायला ठेवली. कढई आपली गरम झाली, त्यानंतर आपण यात घालतोय तेल. पोह्याचे 4 ते 5 चमचे मी इथं तेल घातलंय. तेलाचं प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झालंय, त्यानंतर आपण यात घालतोय मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण यात घालतोय जिरे. त्यानंतर आपण यात हिंग घालतोय. हिंग घातल्यामुळं आपल्याला वड्या पचायलाही सोपं होतं आणि खायलाही टेस्ट छान येते. त्यानंतर आपण जो मिरची लसणाचा ठेचा केला तो यात घालतोय. मिरचीचं वाटण थोडंसं परतून झालंय, त्यानंतर यात आपण हळद घालतोय अर्धा चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. 1 मिनिटासाठी आपल्याला हे छान परतवून घ्यायचंय. मीठ आपण लगेचच घातलंय, म्हणजे जेव्हा आपण मिरची लसणाचं वाटण घातलंय त्याच वेळेस आपण मीठ घातलंय, म्हणजे आपल्या वाटणाला आणि वड्यांना टेस्टही छान येते. 1 मिनिट भरासाठी हे परतून झालंय. त्यानंतर आपण इथं अर्धी वाटी पाणी घेतलंय. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपण परत अर्धी वाटी पाणी घेतलं आणि 1 वाटी पाणी आपण पीठ मिक्स करण्यासाठी घेतलं होतं, म्हणजे असं आपण टोटल 1.5 वाटी इथं पाणी वापरलंय. ह्या पाण्याला छान उकळी आली. त्यानंतर आपण जे पीठ मिक्स करून घेतलंय ते परत एकदा असं मिक्स करून घ्यायचंय, कारण आपण ज्यावेळेस पीठ मिक्स करतो ते तळाला जाऊन बसतं, त्यामुळे असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं आपल्याला हे ह्या वाटणामध्ये घालायचंय. आता राहिलेलं मिश्रण आपण ओतून घेणार आहे. 2 मिनिटं आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. 2 मिनिटानंतर आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालंय आणि हे मिश्रण आपल्याला मिक्स करताना गॅसची फ्लेम अगदीच लो ठेवायची, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित शिजलं जातं आणि वड्या आपल्याला घशात दाटल्यासारखे होत नाही. आता हे 2 मिनिटासाठी हे पीठ मिक्स करून झालंय. आपल्या थापी वड्याचं मिश्रण छान शिजतंय तोपर्यंत आपण ज्यात वड्या थापणार आहे त्या भांड्याला तेल लावून घेऊ.
आता हे मिश्रण आपण 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी मी याच्यावर झाकण ठेवलंय आणि 2 ते 3 मिनिटं आपण वाफवून घेऊ. 2 ते 3 मिनिटं झाले, आपण झाकण काढून बघू आणि हे मिश्रण आपल्याला परत एकदा हलवून घ्यायचंय. आता हे थापी वड्याचं मिश्रण आपलं तयार झालंय. तर हात लावून बघायचंय. तुम्ही बघू शकता अगदी हाताला पीठ लागत नाही, म्हणजे पीठ व्यवस्थित शिजलंय. तर पीठ ओळखायचं तर असं हाताला लावून बघायचं, हात लावून बघायचा. जर हाताला पीठ नाही लागलं तर समजायचं आपलं पीठ छान शिजलंय. आता आपण ताटामध्ये ह्या वड्या थापून घेतोय. तर त्यासाठी मी इथं ताटाला तेल लावून घेतलंय आणि हे वड्यांचं मिश्रण आपण या ताटात काढून घेतोय. आता मी वड्या थापण्यासाठी इथं स्पॅच्युला घेतलाय, तुम्ही हाताने थापू शकता. तर ह्या स्पॅच्युलाला मी थोडंसं अगदी तेल लावून घेतलंय. पाण्याचा हात घेऊनही आपण हे थापू शकतो. मिश्रण गरम होतं त्यावेळेस मी स्पॅच्युलाने हे पसरवून घेतलं आणि आता थोडंसं थंड झालंय त्यामुळे मी हाताने हे पसरवून घेते, थापून घेते. हे थोडंसं गरम असतानाच आपल्याला पटपट हे थापून घ्यायचंय, कारण मिश्रण थंड झालं की वड्या पडत नाही. आता हे आपलं थापून झालंय. यानंतर आपण याच्या वड्या करतोय, पण त्याआधी आपण यावर कोथिंबीर घालतोय. त्यानंतर इथं पोह्याचं 1 चमचाभर मी इथं पांढरे तीळ घेतले, ते आपण यावर टाकून घेऊ. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ओलं खोबरं किंवा सुकं खोबरंही घालू शकता. आमच्याकडे आवडत नाही त्यामुळे मी इथं घातलेलं नाहीये. फक्त पांढरे तीळ आणि कोथिंबीर इथं घातली. सगळ्या बाजूने असे पसरवून घ्यायचे आणि थोडेसे हाताने थापून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित वड्यांमध्ये मिक्स होतात. मिश्रण थोडंसं थंड झालंय, त्यानंतर आता आपण वड्या पाडून घेतोय. तर त्यासाठी मी इथं सँडविच कटर घेतलं, तुम्ही सुरीने कट करून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारानुसार हे कट करून घ्यायचे.
आता एक वडी आपण काढून बघतोय. तुम्ही बघू शकता अगदी पातळ अशी आपली थापी वडी तयार झाली. तर याच पद्धतीने सगळ्या वड्या काढून घ्यायच्या आहेत.
या पद्धतीने झटपट अशी पितृपक्ष स्पेशल आपली थापी वडी किंवा पाटवडी तयार झाली. व्हिडिओमध्ये सांगितलेलं परफेक्ट प्रमाण तुम्ही जर वापरलं तर आपल्या पिठाच्या गुठळ्या न होता आणि घशात दाटल्यासारखं न होणाऱ्या परफेक्ट अशी आपली thapiv vadi तयार होते. आणि ही वडी तुम्ही अगदी पितृपक्षात नाही तर इतर वेळेस कधीही करून खाऊ शकता. मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकता. अगदी झणझणीत चरचरीत अशी ही वडी तयार होते. तर नुकताच आता पितृपक्ष येतोय तर ही रेसिपी करून बघा आणि आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.